Gossip Kalla, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, news twenty four सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. Gossip कल्लामध्ये पाहूया मनोरंजन विश्वातील काही रंजक घडामोडी. जय जय स्वामी समर्थ ही छोट्या पडद्यावरील लोकप्रिय मालिका असल्याने गेल्या काही दिवसांपासून ही मालिका प्रेक्षकांचं चांगलंच मनोरंजन करते. ही पौराणिक मालिका असून टी आर पीच्या शर्यतीत अव्वल ठरली. आता या मालिकेत नवा ट्विस्ट येणार आहे. या मालिकेच्या आगामी भागात स्वामी समर्थ भक्ताला रामाच्या स्वरूपात दर्शन देणार आहेत. जय जय स्वामी समर्थ या मालिकेचा विशेष भाग आता रंगणार आहे. देशातील श्रीमंत उद्योगपती मुकेश अंबानीच्या घरी लवकरच लगीन घाईला सुरुवात होणार आहे. मुकेश अंबानी आणि नीता अंबानी यांचा धाकटा मुलगा अनंत अंबानी लवकरच बोल्यावर चढणार आहे. राधिका मर्चंट सोबत तो लग्नबंधनात अडकणार आहे. अंबानीच्या होणाऱ्या सुनेबद्दल जाणून घेण्याची सर्वांनाच उत्सुकता आहे. अशातच आता राधिकाचा लहानपणीचा फोटो सोशल मीडियावर व्हायरल होतोय. मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी लढणारे कार्यकर्ते मनोज जरांगे सध्या चर्चेत आहेत. मराठा आरक्षणाबाबत सरकारकडून कोणताही समाधानकारक तोडगा निघत नसल्याने मनोज जरांगे आज जालन्यातील अंतरवाली सराटीहून मुंबईला रवाना झाले. दुसरीकडे त्यांच्या आयुष्यावर आधारित असलेल्या संघर्ष योद्धा या सिनेमाच्या शूटिंगला सुरुवात झाली आहे. मरणासन्न अवस्थेत गेलेल्या मराठी चित्रपटांना दोन हजार तेरामध्ये प्रदर्शित झालेल्या दुनियादारी या मराठी चित्रपटाने दैदिप्यमान यश मिळवले. दुनियादारी हा चित्रपट मराठी चित्रपटासाठी काट टाकणारा चित्रपट होता. अकरा वर्षापूर्वी प्रदर्शित झालेल्या दुनियादारी चित्रपटाने मोठी कमाई करत मराठी चित्रपट सुद्धा कोट्यवधी रुपयांची उड्डाण करू शकतो हे दाखवून देणारा हा चित्रपट होता. या चित्रपटाची कथा, पात्र आणि गाणी आजही मराठी चित्रपट रसिकांच्या हृदयात घर करून आहेत. स्टार टेनिस खेळाडू सानिया मिर्झा आणि पाकिस्तानचा माजी कर्णधार शोएब मलिक घटस्फोट घेणार असल्याच्या चर्चा रंगल्या होत्या. दरम्यान आता शोएब मलिकने पाकिस्तानची अभिनेत्री सना जावेद हिच्याशी तिसरे लग्न केल्याची माहिती समोर आली आहे. शोएब आणि सानिया यांनी दोन हजार दहामध्ये विवाह केला होता. त्यानंतर त्यांना इझान नावाचा मुलगा देखील झाला आहे. इझान हा सध्या पाच वर्षाचा आहे. दरम्यान आता शोएबने दुसरा विवाह केल्याने सर्वांच्या भुवया उंचवल्यात. Gossip कल्लामध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Gossip Kalla, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.